सम्राट चौक परिसरातील श्राविका चौकात गेल्या दोन दिवसांपासून ड्रेनेज लाईन फुटल्यामुळं या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलं आहे.
सम्राट चौक परिसरातील श्राविका चौक इथं गेल्या दोन दिवसांपासून ड्रेनेज लाईन फुटल्यामुळं नागरिकांना त्रास होत आहे. तसंच घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधी या परिसरात पसरली आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष घालावं, अन्यथा नागरिकांना घेऊन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी दिला आहे. यापूर्वी अनेक वेळा बाळीवेस ते श्राविका चौक सम्राट चौकापर्यंत मोठ्या व्यासाची लाईन घालण्यासंदर्भात पत्र देऊनही महानगरपालिकेच्या संबंधित विभागाकडून दुर्लक्ष झाल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली आहे, असं आनंद चंदनशिवे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
सोलापूर शहरातील सम्राट चौक भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या भागातला जो पाणी निचरा आहे ड्रेनेज लाईनचा, तो पाणी निचरा या ठिकाणी व्यवस्थित होत नसल्यामुळं आज जी काय पद्धतीनं आज पंधरा तारखेला शाळा सुरू होणार आहे, त्या ठिकाणी जवळजवळ तीन चार शाळा आहेत, त्या ठिकाणी पाच पंचवीस हजार विद्यार्थी या ठिकाणी शाळेला येतात. आज इथल्या या परिसरामध्ये ड्रेनेज वाहत आहे.